मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करा हे उपाय, पितरांच्या आशीर्वादाने अपूर्ण कामं पूर्ण होतील. सर्वपित्री अमावस्या ही सर्वात मोठी अमावस्या आहे. या दिवशी सर्वपित्री अमावस्येला पूर्वजांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी पिंडदान, तर्पण आणि त्या व्यक्तींचे श्राद्ध केले जाते ज्यांची श्राद्धाची तारीख आपल्याला माहीत नाही. जर तुम्ही सतत आर्थिक समस्यांशी झुंजत असाल, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी काही उपाय केल्यास तुम्हाला फायदा होऊ शकतो. सर्वपित्री अमावस्येच्या सर्वात जास्त महत्त्व आहे, कारण या दिवशी पितरांना श्रद्धांजली अर्पण केली जाते. ही तिथी दरवर्ष अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला साजरी केली जाते. या दिवशी पिंडदान किंवा तर्पण पितरांसाठी करणे अतिशय महत्त्वाचे आहे. याच्याने पितृदोष लागत नाही, कारण पितृदोषापासून आपल्याला दूर राहायचे आहे तर या दिवशी आपल्याला आपल्या पितरांची श्राद्ध वगैरे पिंडदान नक्की अर्पण करायची. पितृपक्षाची समाप्ती सर्वपित्री अमावस्येला होते. या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवणे, श्राद्धाची तिथी, पिंडदान करण्याच्या पद्धतीला अधिक महत्त्व दिलं गेले आहे. या दिवशी केलेला कोणताही उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. यावेळी पितरांचे स्मरण करून नैवेद्य दाखवला जातो. पितरांच्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळाल्याने आपल्या जीवनात अनेक समस्यांपासून आपल्याला निदान मिळते. या दिवशी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशा पवित्री मान पवित्र मानली जाते. या देवतेचे निवासस्थान मानले जाते. या काळात पितरांची पूजा आणि स्मरण करावे आणि घरामध्ये सकारात्मक टिकून ठेवण्यासाठी या दिशेने दिवा लावावा. यामुळे घरात सुख समृद्धी राहते, घरात पैसा येतो, आर्थिक परिस्थिती मजबूत राहते. लक्ष्मी मातेसमोर लावा तुपाचा दिवा. सर्वपित्री अमावस्येचा अर्थ म्हणजे पितरांचे स्मरण करणे, त्यांना श्रद्धांजली अर्पण करणे. या दिवशी पूजा आणि दानाचे फळ आपल्याला मिळते. यावेळी लक्ष्मी मातेसमोर तुपाचा दिवा लावावा आणि महालक्ष्मी मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. त्यामुळे आर्थिक संकटापासून आपल्याला मुक्ती मिळेल. अमावस्येच्या दिवशी तुळशीच्या माळेवर एकवीस वेळा जप करावा. याच्याने आपल्या घरात भरभराटी नांदते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील फरशी पुसण्याच्या पाण्यात मीठ आणि गोमूत्र हळद टाकून घरं पुसावी. याच्याने आपल्याला घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. जर तुम्ही नोकरी शोधत असाल तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी एक लिंबू देवघरात ठेवा आणि रात्री सात वेळा तुमच्या अंगावरून उतरून टाका. त्या लिंबाचे चार तुकडे करून चारी दिशांना फेकून या. त्यामुळे तुमच्या कारोबारमध्ये लाभ होईल. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी घरातील ईशान्य कोण्यात गाईच्या तुपाचा दिवा लावावा. यासाठी जी वात वापरणार आहेत ती लाल रंगाच्या धाग्यांपासून तयार करा. दिव्यात केशर आणि काळे तीळ घाला. यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होईल. सर्वपित्री अमावस्या रात्री काळ्या कुत्र्याला तूप लावलेली पोळी किंवा भाकरी खायला घाला. जर कुत्र्याने त्वरित पोळी खाल्ली तर शत्रू किंवा विरोधी तुमच्या विरुद्ध काहीही करू शकणार नाही. तसेच या दिवशी तामसी भोजन, नशा करणे, खोटे बोलणे हे टाळा, म्हणजे पूर्वज आपले नाराज होणार नाही. सर्वपित्री अमावस्या काल सर्पदोषाचे निवारण करण्यासाठी उत्तम मानली जाते. सकाळी स्नान आणि ध्यान धारणा झाल्यानंतर चांदीच्या नाग नागिनची पूजा करावी. त्यावर पांढरे फुलं अर्पण करून हे सर्व पाण्यात प्रवाहित करावा. यामुळे काल सर्पाचा दोष कमी होतो. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी बांबूळच्या झाडाखाली पितरांसाठी भोजन ठेवावे. त्याचबरोबर कच्चे दूध, दोन लवंग, थोडे बताशे आणि काळे तीळ पितरांना अर्पण करावे. यामुळे कॅरियर, नोकरी तसेच दैनंदिन जीवनातील समस्या कमी होतात. तसेच नकारात्मक शक्ती तुमच्यापासून दूर राहतात असे म्हणतात. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचं निवासस्थान पिंपळाच्या झाडात असतं. त्यामुळे पिंपळाच्या झाडावर कच्ची लस्सी, साखर, तांदूळ, दूध, काळे तीळ असे फुले अर्पण करा. ओम पितृभय नमः मंत्राचा जप करा. अकरा प्रदक्षिणा घाला. त्यानंतर पितृसूक्ताचे पठण करा. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित करून काळे तीळ अर्पण करा. यामुळे तुमच्या वाटेतील जेवढ्या अडचणी असतील त्या पूर्वजांच्या कृपादृष्टी तुमच्यावर कायम राहील आणि अडचणी दूर होतील. सर्वपित्री अमावस्येला दोन पूर्वजांच्या नावाने लोकांना जेवण द्यावे, गरजवंतांना खाऊ घालावे, मुंग्यांना गोड पीठ किंवा माशांना पिठाचे गोळे खायला द्यावेत. हे उपाय जर केले तर आपला पितृदोष लगेच कमी होईल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.